आज नागपंचमीचा दिवस आहे, त्यामुळे नागपंचमीच्या दिवसाकडे दोन प्रकारे बघतात या सणाकडे. एक सण असा असतो, काही जणांनी मला सांगितलं नागपंचमीचा सण म्हणजे काय? म्हटलं नागपंचमीचा सण म्हणजे सापाला दूध पाजतात, नागाला दूध पाजतात. म्हणलं नाही नाही, तसं वाईट वाटून घेऊ नका, सध्याच्या महाराष्ट्राच्या राजकारणामुळे लोकांना वाटत असेल, पण नागपंचमीचा सण म्हणजे नागदेवतेविषयी कृतज्ञता दाखवण्याचा सण. पण त्याच वेळी काय होतं, टोपली घेऊन गारुडी येतो, गारुडी पुंगी वाजवतो, नागाला डोळ्याला लावतो. असं पण आपल्याला लहानपणी चित्र बघायला मिळालं का नाही? भावांनो, सध्याच्या सरकारचं तेच झालंय की पण गारुडी जेव्हा ते करत असतो तेव्हा नागाचे दात मात्र काढले असतात. त्या पद्धतीने जनतेचा स्वाभिमान काढलाय आणि योजनांची पुंगी वाजवून जनतेला खुश करण्याचा प्रयत्न चालू आहे. याला भुलू नका. जी कृतज्ञता आहे ती आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांशी कृतज्ञता आहे, ती सर्वसामान्य शेतकऱ्याशी निष्ठा आहे, ती सर्वसामान्य माता भगिनीची, सर्वसामान्य युवकाच्या भवितव्याची निष्ठा आहे.